नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा दिवस आहे ना हा खूप स्पेशल आहे, कारण की भारतीय ऑटोमोबाईल क्षेत्रामध्ये जर पाहिलं ना तर टू व्हीलर मार्केटमध्ये भरपूर जे ई व्ही ब्रँड आहेत ते भारतीय मार्केटमध्ये आहेत. बट एक ब्रँड असं आहे ना ज्या ब्रँडने खूप कमी वेळेमध्ये भारतीय ऑटोमोबाईल इंडस्ट्रीमध्ये जर पाहिलं ना तर त्यांचा मार्केट शेअर देखील सर्वात मोठा आहे आणि त्यांचे जे प्रोडक्ट लाईनअप आहे ते सुद्धा भरपूर मल्टिपल व्हरायटीजमध्ये उपलब्ध आहे. आणि आज त्याच कंपनीच्या शोरूममध्ये मी आज चाललेलो आहे. जवळपास चार हजार शोरूम त्यांनी खूप कमी पिरियडमध्ये जे आहे ते भारतीय मार्केटमध्ये आउटलेट जे आहे ते ओपन केलेले आहेत. सो चला तिथे गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवतो की कुठल्या आपण शोरूमला जे आहे ते चाललेलो आहे. तर मित्रांनो, जसं की तुम्ही माझ्या मागे पाहताय, ola scooterने जे आहे ते त्यांचं चार हजारावं जे शोरूम आहे ते पुण्यामध्ये ओपन केलेलं आहे. आणि जसं जसं आपण जसं ओलाच्या स्कूटर पाहतो, जेव्हापासून ही कंपनी एस्टॅब्लिश झालेली आहे भारतामध्ये, then त्यांनी प्रोडक्ट देखील त्यांचे लॉन्च केले आणि त्यानंतर सर्वात फास्ट जी ग्रोविंग कंपनी आहे ती आपण ओलाला म्हणू शकतो. कारण की टू व्हीलर इलेक्ट्रिक मार्केटमध्ये जर पाहिलं ना एकतर्फा राज्य आहे ते ओला करत आहे आणि सर्व्हिस देखील तुम्हाला आता या शोरूममध्ये जे आहे ते अवेलेबल होणार आहे. आणि सकाळीच या शोरूमचं जर पाहिलं उद्घाटन देखील झालं, मी देखील या इव्हेंट जो आहे तो अटेंड केला. खूप भारी या ठिकाणी जर पाहिलं तर माहोल होता. ola scooterने जर पाहिलं तर त्यांचं जे सोना एडिशन आहे ते इथे शोकेस केलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे सोना एडिशन जर पाहिलं ना, ज्यावेळेस तुम्ही ही गाडी पाहता त्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये भरपूर असे जे गोल्ड पार्ट आहेत हे तुम्हाला या गाडीमध्ये पाहायला भेटतात. आणि तो जो फील आहे ना हा नक्कीच येतो की एक सोन्याने नटलेली जी गाडी आहे ती आपल्याला इथे पाहायला भेटते. तुम्ही इन्स्ट्रुमेंट क्लस्टर जर पाहिलं ना इथे सुद्धा तुम्हाला मल्टिपल जे ग्राफिक्स आहेत ते पाहायला भेटतात. एक प्रीमियम जी स्कूटर आहे ज्याच्यामध्ये आपण ऑपरेट करतोय किंवा बसलेला आहोत असं तुम्हाला जो फील आहे हा नक्कीच येणार आहे. आणि ही ओलाची जी गोल्ड स्कूटर आहे ही देखील तुम्ही खरेदी करू शकता. हा जो बारकोड तुम्ही पाहताय त्या ठिकाणी तुम्हाला स्कॅन करायचा आहे आणि then मग लकी ड्रॉच्या माध्यमातून जे आहे ते तुम्ही ह्या स्कूटरचे जे ओनर आहे ते होऊ शकता. मल्टिपल तुम्हाला जे फीचर्स आहेत ते याच्यामध्ये मिळून जातात, जसं की म्युझिक सिस्टीम असेल, then जे नेव्हिगेशन आहे. आणि मागच्या काही काळामध्ये जर पाहिलं ना, ओलाने त्यांचे आधी जर पाहिले आठशे स्टोअर होते आणि बत्तीसशे जे स्टोअर आहेत ते आता नवीन ओपन केलेले आहेत ह्या शोरूमच्या माध्यमातून. आणि त्यामुळे कस्टमरला देखील जे आहे ते एक चांगली सर्व्हिस देण्याचा जो प्रयत्न आहे हा ओला नक्कीच करत आहे. सोबतच ओलाच्या स्कूटर जर पाहिल्या तर ह्या तुम्हाला भरपूर अशा टेक्नॉलॉजी, नवीन तंत्रज्ञान जे आहे त्या ऑफर करतात, जेणेकरून लाखो जे ग्राहक आहेत ते देखील समाधानी आहेत. आणि ओलाचं हे उद्दिष्ट असणार आहे की प्रत्येक घरामध्ये त्यांना जी ई व्ही स्कूटर आहे ती पोहोचवायची आहे. आणि जर तुम्ही ई व्ही स्कूटर घेण्याचा विचार करत आहात तर ओला स्कूटरवरती तुम्ही चार हजार रुपयापर्यंत जी बचत आहे ती सुद्धा करू शकता. डायरेक्ट टू कन्झ्युमरच्या माध्यमातून आहे ना ओला ही डायरेक्ट तुमच्याशी कनेक्ट होते. आणि सध्या जसं जसं जे पेट्रोलच्या प्राईज आहेत त्या वाढत आहेत त्यानुसार ई व्ही स्कूटर जर पाहिलं ना आपल्यासाठी नक्कीच चांगला ऑप्शन आहे. सोबतच आता चार हजार स्टोअर जे आहेत ते ओलाने ओपन केलेले आहे, तर यांनी जे सोना एडिशन आहे ते देखील आता भारतीय मार्केटमध्ये लॉन्च केलेले आहे. स्क्रीनवरती तुम्ही जे बारकोड आहे तो पाहू शकता, तो तुम्ही स्कॅन करून तिथे तुमची माहिती जी आहे ते फिल करायची आहे आणि लकी ड्रॉच्या माध्यमातून तुम्ही विनर होऊ शकता ह्या ओला स्कूटरच्या सोना एडिशनचे. तर मित्रांनो, ola scooter जर पाहिले तर भारतातली एक अग्रगण्य अशी कंपनी आहे आणि त्यांचा मार्केट शेअर जर पाहिला तो देखील जबरदस्त आहे. तर जवळच्या ओलाच्या शोरूममध्ये जाऊन तुम्ही ओला स्कूटरबद्दल नक्कीच माहिती घेऊ शकता. बाकी भेटूया पुढच्या अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.